दिवाळी अगोदर महिलांना ओवाळणी देण्याकरिता महाराष्ट्र शासनाकडे पैसा उपलब्ध आहे, पण दिव्यांगांच्या पेन्शनमध्ये वाढ करण्याकरिता यांच्याकडे पैसा नाही. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र राजू आणि आपण पाहत आहात दिव्यांग आधार महाराष्ट्र संघ यूट्यूब चॅनल. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि प्रश्न विचारायचे असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारा, जेणेकरून मला सुद्धा समजेल की तुमच्या मनामध्ये काय आहे ते. तर मित्रांनो, सुरू करूया आजचा आपला हा व्हिडिओ. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. जुलै दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्र शासनाने आपल्या महाराष्ट्रामध्ये एक योजना आणलेली आहे. ती योजना म्हणजे लाडकी बहीण योजना. या योजनेकरिता सरकारकडे प्रत्येक महिन्यात देण्याकरिता या पैसा उपलब्ध आहे, तर दिव्यांगाच्या पेन्शन वाढीकरिता यांच्याकडे पैसा का नाही आणि पैसा कुठे जातो आणि लाडकी बहीण योजनाच्या वेळेसच पैसा बाहेर कसा निघतो, हा माझा महाराष्ट्र सरकारला प्रश्न आहे. काही मूर्ख लोक या सत्तेमध्ये कार्य करत आहेत, सरकारमध्ये काम करत आहेत. अशा लोकांना निवडून देणं म्हणजेच स्वतःच्या गळ्यात फास टाकण्यासारखं आहे. अशा हातभार लागला नाही पाहिजे. अशा लोकांना निवडून देण्यात काहीही उपयोग नाही, कारण हे लोक निवडून आल्याच्या नंतर परत हेच काम करत बसणार. निवडून आल्याच्या नंतर महाराष्ट्रामध्ये अत्यंत महागाई वाढण्याची शक्यता आहे, कारण लाडकी बहीण योजनेकरिता वापरला गेलेला पैसा यांना परत काढण्याकरिता प्रत्येक वस्तूवर टॅक्स वाढवावाच लागणार, कारण यांच्याकडचा पैसा संपलेला असेल असेल त्यावेळेला. तर गेल्या पन्नास वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये कधीही आर्थिक स्थिती खालावली नव्हती, पण गेल्या काही वर्षामध्ये म्हणण्याऐवजी या आठ ते दहा वर्षामध्ये महाराष्ट्राची आर्थिक स्थिती खालावलेली आहे. याविषयीचा अधिक व्हिडिओ आपल्या भारताचे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, सुप्रिया सुळे, उदय सामंत आणि संजय राऊत याविषयी यांचं काय म्हणणं आहे ते आता आपण पाहूया.
लाडकी बहीण योजनेमुळे सरकारची आर्थिक परिस्थिती खालावल्याचं वक्तव्य नितीन गडकरी यांनी केलंय. गडकरींच्या या वक्तव्यामुळे सरकार बॅकफूटवर गेलंय. गडकरींच्या या विधानावर सरकारकडून सारवासारव सुद्धा आता सुरू झाली आहे.
लाडकी बहीण योजनेसाठी भक्कम आर्थिक तरतूद केल्याचा दावा सरकारकडून वारंवार केला जातोय. मात्र या दाव्यातील हवा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी काढून घेतली आहे. कोणत्याही योजनांसाठी किंवा उद्योगपतींना अनुदान देण्यासाठी सरकारकडे पैसे नसल्याची अप्रत्यक्ष कबुली नितीन गडकरी यांनी दिली आहे.
मेरे लड़के ने मुझे परसों आपको साढ़े चार सौ करोड़ सब्सिडी मिली है और पैसे जमा है टैक्स के, तो बोले कब मिलेगी? मैं बोला भगवान से प्रार्थना कर, क्योंकि कोई भरोसा नहीं, मिलेगी क्या, मिल सकती है. अब वो जब आएगी, अभी लाडली बहन योजना शुरू होगी तो सब्सिडी का पैसा उनको भी उस काम के लिए देना पड़ा, तो नेचुरल अटक गई.
सरकारची आर्थिक शिस्त बिघडल्याचा आरोप सुप्रिया सुळे यांनी केलाय. स्वतः सरकारमधील मंत्रीच याबद्दल अप्रत्यक्ष बोलत असल्यानं ही बाब गंभीर आहे असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय.
अर्थातच गडकरी साहेबांना आमच्या सगळ्यांपेक्षा नक्कीच जास्त माहिती आतली माहिती असणार. त्यामुळे जेव्हा गडकरी साहेब हे बोलतात त्याच्यानंतर पहिल्यांदा अशी भीती किंवा वास्तव बाहेर येतंय आणि याला जबाबदार फक्त आणि फक्त ट्रिपल इंजिनचं खोक्याचं सरकार आहे.
आर्थिक शिस्त पाळण्याची जबाबदारी अर्थमंत्र्यांची आहे. एखाद्या राज्याची आर्थिक शिस्त बिघडत असेल तर त्यावर नितीन गडकरी यांनी कॅबिनेटमध्ये प्रस्ताव मांडायला हवा अशी मागणी संजय राऊतांनी केली आहे.
कुठेही आर्थिक बेशिस्त असता कामा नये तरच हा देश जा पुढे जाईल. अशा वेळेला केंद्र सरकार, वित्तमंत्री, प्रधानमंत्री यांची जबाबदारी आहे की नाही? नितीन गडकरी एक ज्येष्ठ नेते आणि ज्येष्ठ मंत्री आहेत. मला असं वाटतं केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये त्यांनी या विषयावर प्रस्ताव मांडायला हवा.
गुंतवणूकदारांचा कोणताही निधी लाडकी बहीण योजनेमुळे अडवला गेला नसल्याचं स्पष्टीकरण उद्योग मंत्री उदय सामंत यांनी दिलं आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्यामुळं त्या निधीमुळं कुठच्याही योजनांवर इव्हन उद्योजकांच्या इन्सेंटिव्हवर देखील परिणाम होणार नाही याची दक्षता पूर्ण सरकारनं घेतलेली आहे.
सरकारच्या वित्त विभागानं लाडकी बहीण योजनेसाठी पुरेशी आर्थिक तरतूद केल्याचं सांगितल्यावर आर्थिक बेशिस्तीच्या बाबत चर्चा थंड झाल्या होत्या. पण नितीन गडकरी यांनी सरकारी तिजोरीत दुसऱ्या योजनांसाठी पैसा नसल्याचं अप्रत्यक्षरित्या सांगत आर्थिक बेशिस्तीच्या मुद्द्याला पुन्हा एकदा हवा दिली आहे. ज्ञानेश्वर पवार, लोकशाही मराठी, नागपूर.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.
मित्रांनो, नक्कीच तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल. जर व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल तर यावर तुमच्या काही प्रतिक्रिया असतील खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा. काही प्रश्न विचारायचे असतील ते प्रश्नसुद्धा तुम्ही इथे विचारा. आणि व्हिडिओ जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. मी कुठलीही माहिती फेक माहिती यूट्यूबवर अपलोड करत नाही. रिसर्च करून किंवा पूर्ण माहिती घेऊनच व्हिडिओ अपलोड माझ्याकडून केले जातात. तर व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर जाता जाता लाईक करा आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील त्या प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. मी घेतो रजा. नमस्कार.